मित्र हो नमस्कार. आम्ही आज आहोत लेंगरेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी. आपण ही डाळिंबाची जी बाग पाहत आहात, यामध्ये अनेक केवाचे प्रोडक्ट यूज केलेले आहेत. केवा कायपो इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडचे अनेक प्रोडक्ट यूज केल्यामुळं आपण पाहू शकता जबरदस्त असा माल या ठिकाणी आलेला आहे. आपण ही बाग कोणाची आहे ते जाणून घेऊया. मामा, आपलं नाव?
जनार्दन बापूराव लेंगरे, लेंगरेवाडी.
लेंगरेवाडी. बरं बरं. ह्या बागेचं सगळं काम यामध्ये कोण मुलगा करतो?
हा, मुलगा करतो.
बरं बरं बरं. यावर्षी चांगली वाटते बाग तुम्हाला ही?
चांगले वाटते.
बरं बरं. इतर वर्षांपेक्षा चांगली वाटते.
हा, चांगले वाटते.
तर अधिक माहिती आपण आपले या अ, बागेचे जे कन्सल्टंट आहेत संतोष मोहिते साहेब यांच्याकडून जाणून घेऊया. कशा पद्धतीने यामध्ये अ, अ, औषधांचा वापर केला गेलेला आहे किंवा जी ट्रीटमेंट आहे ती यांच्याकडून अधिकची आपण जाणून घेऊया.
नमस्कार.
सर नमस्कार. थोडीशी ट्रीटमेंट कशा पद्धतीने आहे ते सांगू शकताय?
नमस्कार. आज इथे ह्या बागाचे मालक आहेत, ते बँकेत सर्व्हिसला असतात, तर आपल्याला ते उपलब्ध होऊ शकलेले नाहीत. त्यांच्या वतीनं मी थोडंसं या बागाला जी काय केवा कायपो कंपनी ट्रीटमेंट केली, जी औषधं वापरली गेली, त्याची पूर्ण माहिती तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर सर्वसाधारणपणे हा अ, एप्रिल एंडिंगला इथरेल मारलेला प्लॉट आहे. सुरुवातीला जरा पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं कळी सेटिंगचा वगैरे प्रॉब्लेम जास्त होता. त्यावेळेला आपण ह्याच्यामध्ये केवा कंपनीचे अ, हे फ्लावर बून, ॲग्रो एन्झाईम आणि ऑर्गॅनिक मायक्रोटेनचे प्रति लिटर दोन मिलीप्रमाणे पंधरा दिवसांतराने दोन स्प्रे दिले. यावर्षी आटपाडीला पाऊस काळ जास्त होता, वातावरण अतिशय बिकट होतं. अशा परिस्थितीमध्ये एवढं छानसं सेटिंग ह्या बागेला झालेलं आहे आणि आता ह्या बागेला एक चार महिने पूर्ण झालेले आहेत. ते आपण ही बाग पाहू शकता की कशा पद्धतीनं ह्या बागाचं सेटिंग, ह्या बा बागाची साईज, माल, मालाचं शायनिंग वगैरे हे असं एकदम उत्कृष्टरित्या जमलेलं आहे. तरी सर्वांनी केवा कायपो कंपनीचे प्रॉडक्ट वापरून आपल्या बागेतसुद्धा मालाची साईज वगैरे करावी. आपल्या ह्या केवा कायपो इंडस्ट्रीचे सर्व प्रॉडक्ट आटपाडी येथील स्वराज कृषी सेवा केंद्र प्रोपरायटर शिवाय जाधव यांच्याकडे उपलब्ध आहेत. तरी सर्वांनी प्रॉडक्ट खरेदी करून वापर त्याचा वापर करून ज्यांना कोणाला काही शंका असेल तर सदरची बाग स्वतः इथं येऊन आपण प्लॉट व्हिजिट करावी आणि स्वतः त्यांचे अनुभव घेऊन किंवा मला कॉन्टॅक्ट करून आपण ते रिझल्ट पाहावेत.
धन्यवाद सर. अतिशय छान असं मार्गदर्शन आपण या शेतकऱ्यांना करीत आहात आणि असंच मार्गदर्शन तुमचं जर राहिलं तर अतिशय चांगल्या पद्धतीचा रिझल्ट प्रत्येकांना मिळणार आहे. अ, आपणही मित्रांनो अशा प्रकारे प्रत्येक शेतकऱ्याने असा विचार केला पाहिजे, थोडंसं ऑर्गॅनिक शेतीकडे वळलं पाहिजे आणि ऑर्गॅनिक शेती करत करत आपण एक चांगला रिझल्ट घेऊन आपल्याला खाण्यायोग्य आणि आरोग्याला हितकारक असे ठरणारे प्रोडक्ट, ज्याला आपण प्रोडक्ट म्हणण्यापेक्षा शेती अ, उत्पादनं असं आपण म्हणूया, अशी उत्पादनं या ठिकाणी आपण तयार करू शकता. जबरदस्त अ, अशा पद्धतीनं हे रिझल्ट तुम्हाला मिळालेले दिसतील. तर आपणही यूज करा आणि इतरांनाही सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. माझा व्हिडिओ पाहत आहात त्याबद्दल thank you very much.